महाराष्ट्राच्या राजकारणात प्रमुख दोन आघाड्या बघायला मिळतात. आता त्या दोन आघाड्या कोणत्या कोणत्या? पहिली आहे महायुती, ज्याच्यामध्ये भाजप, दुसरी आहे एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि तिसरा पक्ष येतो अजित पवार यांचा राष्ट्रवादीचा पक्ष. आता दुसरी आघाडी आहे ती आहे महाविकास आघाडी, ज्याच्यामध्ये शरदचंद्रजी पवार साहेब यांची राष्ट्रवादी, उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि काँग्रेस अशा या दोन प्रमुख आघाड्या महाराष्ट्राच्या राजकारणात आपल्याला बघायला मिळतात. पण आता विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती आता तिसरी आघाडी आकारास येऊ लागलेली आहे आणि याच आघाडीबद्दल आपण जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी प्राध्यापक अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. विधानसभेच्या निवडणुका आता जवळ आलेल्या आहेत, त्यामुळे प्रत्येक पक्ष आता निवडणुकांच्या रणांगणामध्ये उतरायला सज्ज झालेला आहे. कोण आघाड्यामध्ये तर कोण स्वतंत्रपणे ही निवडणूक लढवण्यासाठी सज्ज झालेला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रमुख दोन आघाड्यांचं वर्चस्व आहे हे मात्र मान्यच करावं लागेल आणि त्या दोन आघाड्या आहेत महाविकास आघाडी आणि दुसरी आहे महायुती. पण आता याच विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती एक नवीन आघाडी आकारास येऊ लागलेली आहे आणि याच आघाडीच्या संदर्भात गुरुवारी पुण्यामध्ये एक बैठक पार पडली. या बैठकीमध्ये स्वाभिमानी पक्षाचे अध्यक्ष राजू शेट्टी, स्वराज्य पक्षाचे प्रमुख युवराज संभाजीराजे, प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार बच्चू कडू आणि महाराष्ट्र राज्य समितीचे शंकर अण्णा धोंडगे, स्वतंत्र भारत पक्षाचे वामनराव चटप, नारायण अंकुशे यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडली आणि या नेत्यांनी परिवर्तन महाशक्ती या आघाडीची घोषणा केली. तर या तिसऱ्या आघाडीचं नाव परिवर्तन महाशक्ती आघाडी असं असणार असून या आघाडीची येत्या सव्वीस सप्टेंबरला छत्रपती संभाजीनगर येथे एकत्रित मेळावा होणार आहे आणि या मेळाव्याला संपूर्ण कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावं, मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी या मेळाव्याला उपस्थित राहावं असं जाहीर आवाहन या पक्षाच्या नेत्यांनी या बैठकीमध्ये केलेलं आहे. तिसरी आघाडी हा सक्षम पर्याय असेल असं राजू शेट्टी यांनी म्हणलेलं आहे. यावर बोलताना छत्रपती संभाजीराजे म्हणतात, राज्यातील जनता अस्वस्थ आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात परिवर्तन घडून येऊ शकतं. महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या नावावर कोणता सातबारा आहे का? आज पक्षाची अवस्था बुद्रुक आणि खुर्द अशी झालेली आहे. या आघाडीमध्ये सामील होण्यासाठी ज्योती मेटे, प्रकाश आंबेडकर, राज ठाकरे आणि मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा सुरू असल्याचं देखील बोललं जाते. प्रकाश आंबेडकर आणि ज्योती मेटे यांनी या पक्षामध्ये, या आघाडीमध्ये सामील होण्यासाठी सकारात्मकता दाखवलेली आहे असं देखील म्हणलं जात आहे. आणि मनोज जरांगे पाटील यांना या आघाडीमध्ये आम्ही सामील करून घेण्यासाठी त्यांच्याशी संपर्कात आहोत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत असं सुद्धा या नेत्यांनी सांगितलेलं आहे. मनोज जरांगे पाटील या आघाडीमध्ये सामील होतील का हे पाहणं खरं तर उत्सुकतेचं ठरणार आहे, कारण मनो-, मनोज जरांगे पाटील यांचं यांनी जर या आघाडीमध्ये समावेश केला तर मात्र इतर ज्या महायुती आणि महाविकास आघाडी आहेत त्यांना मात्र हा खूप मोठी धोक्याची घंटा असणार आहे, हे मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं, या आघाडीने खरंच परिवर्तन घडेल की ही आघाडी फक्त मतं खाणारी आघाडी बनेल? यावर तुमचं काय मत आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू. धन्यवाद.